सोलापूर जिल्हा अध्यक्ष शौकत मुस्तफा पठाण मी आज पत्रकार परिषद घेण्यात आली. काही पदाधिकारी निवड व तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक MIM पक्षाच्या वतीने लढवण्यात येणार आहेत. ज्या ज्या तालुक्यात जर एखादा आमचा अध्यक्ष एखाद्या पक्षावर आघाडी करत असेल तर त्याला अधिकार मी देण्यात आलेला आहे, परंतु स्वबळाची मी तयारी केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील जेवढे पण पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद ही निवडणूक साधारणतः आम्ही कमीत कमी 30 ते 35 सीट लढू आणि त्यातले कमीत कमी यावेळी आम्ही महानगरपालिकेत आणि जिल्हा परिषदमध्ये ज्या पद्धती महानगरपालिकेमध्ये 10 सीट आलते आमचे, तसेच जिल्हा परिषद साधारणतः कमीत कमी 10 सीट येण्याची शक्यता आहे आणि पंचायत समितीमध्ये 7-8 सीट येतील अशी आम्हाला आशा आहे.
जिल्हाध्यक्ष.
सो दक्षिण सोलापूर, सांगोला, बार्शी आणि मोहोळ अनेक ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहे. तर ज्याला जे काही इच्छुक असेल, ज्यांना तिकीट कुठल्या पक्ष मिळालं नसेल तर MIM पक्षात तरी संपर्क साधावा असं मी आवाहन पण करतो.
कुठली कुठली निवड केली आहे तालुक्यात?
तालुक्याचे 4 तालुक्याचे अध्यक्ष निवड केलेली आहे आम्ही. बाकीचं आम्ही अजून 1-2 दिवसात जाहीर करतो अजून.
महाविकास आघाडीची बैठक होणार आहे, तर त्यामध्ये तुम्हाला काय निमंत्रण आहे का काय?
निमंत्रण आहे आम्हाला, पण पक्षाच्या अध्यक्षाला इम्तियाज जलील साहेबाला विचारून आम्ही ते निर्णय घेईल की ते मिटिंगला जायचं की नाही म्हणून.